विविध नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीपासून शेतकऱ्यांना आर्थिक संरक्षण देण्याच्या दृष्टिकोनातून राज्यात प्रधानमंत्री पीक विमा योजना राबविण्यात येत आहे. खरीप हंगाम विमा योजनेतील पिके भात, खरीप ज्वारी, बाजरी, नाचणी, मका, तूर, मूग, उडीद, सोयाबीन, भुईमूग, तीळ, कारळे, कापूस व कांदा या अधिसूचित पिकांसाठी अधिसूचित क्षेत्रातील शेतकऱ्यांना भाग घेता येईल. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अजित आणि आपण पाहताय Krushi Pravas. पीक विमा योजनेविषयी महत्त्वाच्या बाबी पुढील प्रमाणे आहेत. योजनेत भाग घेण्यासाठी अंतिम मुदत ही 31 जुलै 2025 असेल. तसेच योजनेत भाग घेण्यासाठी शेतकऱ्याचा ॲग्रीस्टॅक नोंदणी क्रमांक आणि ई पीक पाहणी हे बंधनकारक आहे. विमा हप्ता म्हणजेच प्रीमियम हा खरीप हंगामासाठी 2% तर रब्बी हंगामासाठी 1.5% आणि खरीप आणि रब्बी हंगामातील नगदी पिकांसाठी 5% असेल. अधिसूचित क्षेत्रात अधिसूचित पिके घेणारे सर्व शेतकरी या योजनेत भाग घेऊ शकतात. कर्जदार आणि बिगर कर्जदार शेतकऱ्यांना योजनेतील सहभाग हा ऐच्छिक असेल. ई पीक पाहणी व विमा घेतलेले पीक या तफावत आढळल्यास विमा अर्ज रद्द होईल व भरलेला विमा हप्ता जप्त होईल. विमा अर्ज भरण्यासाठी प्रति शेतकरी CSC विभागास रुपये 40 मानधन हे केंद्र शासनाने निर्धारित करून दिले आहे. ते संबंधित विमा कंपनी मार्फत CSC विभागात दिले जाते. त्यामुळे शेतकऱ्यांनी त्यांचा विमा हप्ता व्यतिरिक्त इतर कोणतेही शुल्क CSC चालक यांना देऊ नये. एखाद्या अर्जदाराने बोगस किंवा फसवणूक करून विमा योजनेचा लाभ घेण्याचा प्रयत्न केल्यास त्यांना पुढील किमान 5 वर्ष काळ्या यादीत टाकून शासनाच्या कोणत्याही योजनेचा लाभ मिळणार नाही. मंजूर नुकसान भरपाई ही अर्जदार यांचे आधार संलग्न बँक खात्यामध्ये थेट केंद्र शासन पोर्टलवरून जमा करण्यात येणार आहे. सर्व पिकांसाठी जोखीम स्तर हा 70% असेल. उंबरठा उत्पादन म्हणजे काय? अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकांचे उंबरठा उत्पादन हे मागील 7 वर्षातील सर्वाधिक उत्पादनाची 5 वर्षाच्या सरासरी उत्पादन गुणिले त्या पिकाचा जोखीम स्तर विचारात घेऊन निश्चित केला जातो. चला तर जाणून घेऊया विमा संरक्षणाच्या बाबी. पीक पेरणीपासून काढणीपर्यंतच्या कालावधीत विविध नैसर्गिक घटक, कीड व रोगांचा प्रादुर्भाव इत्यादी कारणामुळे पीक कापणी प्रयोगाद्वारे येणारे सरासरी उत्पादन हे त्या महसूल मंडळासाठीच्या उंबरठा उत्पादनापेक्षा कमी असल्यास त्या महसूल मंडळामधील त्या पिकाचा विमा घेतलेल्या सर्व शेतकऱ्यांना समप्रमाणात नुकसान भरपाई मिळणार आहे. विमा योजनेमध्ये सहभागी होण्याकरिता शेतकऱ्यांनी काय करावे? अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकासाठी पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यास या विमा योजनेमध्ये सहभाग बंधनकारक नाहीये. त्यासाठी शेतकऱ्याने विमा योजना भाग घेण्याच्या अंतिम दिनांक आधी किमान 7 दिवस संबंधित बँकेस विमा हप्ता न भरणे याबाबत लेखी कळवणे गरजेचे आहे. बिगर कर्जदार शेतकऱ्याने आपला ॲग्रीस्टॅक नोंदणी क्रमांक, 7/12चा उतारा, बँक पासबुक, आधार कार्ड आणि पीक पेरणीचे स्वयं घोषणापत्र घेऊन प्राधिकृत बँकेमध्ये विमा अर्ज देऊन व हप्ता भरून सहभाग निश्चित करून घ्यावा. याशिवाय कॉमन सर्व्हिस सेंटर म्हणजे CSC च्या मदतीने आपण विमा योजनेमध्ये सहभाग घेऊ शकता किंवा www.pmfby.gov.in या पोर्टलचे सहाय्य घेऊ शकता. भाग घेतलेल्या शेतकऱ्याने नंतर ही पीक पाहणी नोंदणी ही पूर्ण करावी. पीक विमा योजनेच्या अधिक माहितीसाठी किंवा नुकसान भरपाई माहितीसाठी केंद्र शासनाचे कृषी रक्षक पोर्टल हेल्पलाईन क्रमांक 14447 वर संपर्क करावा किंवा संबंधित विमा कंपनी प्रतिनिधी, स्थानिक कृषी विभाग कार्यालयाशी संपर्क देखील साधावा. धन्यवाद.